सामान्य माणसात राहून असामान्य काम करणारा अर्जित सिंग. जिथे बहुतेक सेलिब्रिटी भविष्यासाठी पैसा कमवण्यासाठी फाईव्ह स्टार हॉटेल उघडतात, तिथे आपल्या लाडक्या गायक अर्जित सिंग यांनी असं हॉटेल सुरू केलं आहे जे त्यांना कदाचित कोट्यावधी रुपयांचा नफा देणार नाही, पण लोकांच्या आशीर्वादाने त्यांचे खिसे नक्कीच भरून जातील. मुर्शिदाबादमधील जियागंज येथे अर्जितचे हेशेल नावाचे हॉटेल आहे, जिथे फक्त 40 रुपयात गरम, पोटभर आणि सन्मानानं जेवायला मिळतं. येथे सामान्य माणूसही आदराने बसून जेवण करू शकतो. अर्जित सिंग आज फक्त बंगालचेच नाही, तर संपूर्ण भारताचे अभिमान आहेत. 2005मध्ये एका रियालिटी शोमध्ये अपयश आलं, पण आज तोच मुलगा देशाचा सर्वोच्च गायक बनला आहे. पण इतकी प्रसिद्धी आणि यश मिळूनही त्यांची राहणी अत्यंत साधीसुधी आहे. ते आजही त्यांच्या जियागंज गावातील वडिलोपार्जित घरात राहतात. साधे कपडे घालून त्यांच्या छोट्या स्कूटरवर ते आजही गावाच्या गल्लीबोळातून फिरतात. हेच तर त्यांना इतरांपेक्षा वेगळे बनवते. अर्जित यांनी सिद्ध केले की यश मिळाल्यानंतरही जमिनीशी जोडलेले राहणे म्हणजे काय. सामान्य माणसात राहून असामान्य काम करणाऱ्या या ताऱ्याला मनापासून सलाम. तुमचा साधेपणा ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.